महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रभाग क्रमांक दोन मधील प्रचार पदयात्रेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तानाजी आनंदराव सातपुते यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रचार पदयात्रा काढली. त्यांच्या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने मतदार सहभागी झाले होते. पदयात्रा आणि प्रचार फेरीला मिळालेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मिरज विधानसभा मतदारसंघात यावेळी निश्चित परिवर्तन घडेल असा विश्वास यावेळी राजू सातपुते यांनी व्यक्त केला. मिरज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी आनंदराव सातपुते यांना यावेळी मतदारांनीच मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला असून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तानाजी सातपुते हे शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारीवर निवडणूक लढवत असून त्यांचे मशाल हे चिन्ह मतदारसंघातील घराघरात पोहोचवण्यासाठी मिरज पूर्व भागात महाविकास आघाडीच्या बैठकांना जोर आला आहे. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तानाजी सातपुते यांच्या विजयासाठी परिश्रम घेताना दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीतून माघार घेऊन पाठिंबा दिलेले प्राध्यापक मोहन वनखंडे, बाळासाहेब होनमोरे व सी आर सांगलीकर यांच्यासह त्यांचे सर्व कार्यकर्ते मतदारसंघात विजयासाठी परिश्रम घेत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीनही पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने व एक संघपणे महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या विजयासाठी प्रयत्न केल्यास भाजपाचा निश्चितपणे पराभव होईल व मतदारसंघात परिवर्तन घडेल असा विश्वासही काँग्रेस कार्यकर्ते राजू सातपुते यांनी यावेळी व्यक्त केला.